गिरणी मुंबईची एकेकाळची ओळख. आकाशाला भिडणाऱ्या गिरणीच्या चिमण्या आणि गिरणीच्या भुंग्याच्या आवाजावर चालणारं चाकरमानी आयुष्य, ही कधी काळची मुंबई. मग पुढं गिरण्यांचा संप झाला, कापड गिरण्यांची घरघर थांबली, पण तरीही गिरण्यांच्या खुणा उरल्याच. चाळीच्या खिडकीतून दिसणाऱ्या आणि या टॉवरच्या जागी गिरणी होती या आठवणीपुरत्या. कित्येक गिरण्यांच्या जागी बिल्डिंग, टॉवर, हॉटेल्स उभे राहिले, पण मुंबईत एक गिरणी धड अवस्थेत नसली तरी शाबूत आहे. लोक म्हणतात तिथनं आवाज येतात, मशीनचे नाही, लोकांच्या चालण्याचे, ओरडण्याचे आणि अगदी सावल्यांचेही. कापड गिरणी ते शूटिंग स्पॉट आणि आता मुंबईतली सगळ्यात भीतीदायक जागा. अशी ट्रिप करणाऱ्या आणि भुताटकीची ट्रिप देणाऱ्या मुकेश मिल्सची ही स्टोरी. शूटिंगसाठी फेमस असलेल्या जागेत भूतं कशी आली हे सांगणारी. साल असेल साधारण 1870-1880च्या मधलं. मुंबईत गिरण्यांनी जोर धरला होता आणि दक्षिण मुंबईतली तेव्हाची एकमेव कापड गिरणी उभी राहिली कुलाब्यामध्ये. Colaba Land and Mill Company या कंपनीनं उभारलेल्या या गिरणीचं नाव होतं कुलाबा मिल, जे पुढे जाऊन मुकेश मिल्स असं पडलं आणि तसंच लोकांच्या लक्षातही राहिलं. 10 एकरात पसरलेली अशी प्रचंड मोठी इमारत, त्यात अगदी आजूबाजूलाच समुद्र, यामुळं मुकेश मिल्समध्ये एक वेगळीच शान होती. इथलं बांधकाम गॉथिक आणि व्हिक्टोरियन अशा दोन्ही शैलींमध्ये आहे. म्हणजे काय नंतर कधीतरी, सध्या दिसायला भारी दिसतं एवढं समजून घ्या, कारण पुढं भूतांची स्टोरी वाट बघतीये. तर झालं असं की इतर गिरण्यांप्रमाणे मुकेश मिल्सही जोरात सुरू होती. मग गिरणी कामगार आणि गिरणी मालकांचा वाद उफाळून आला, ज्याची जागा संपानं घेतली आणि पुढची स्टोरी तुम्हाला माहिती आहे. पण या सगळ्यात मुकेश मिल्स सोबत एक वेगळीच ट्रॅजेडी झाली. अनेक ठिकाणी असलेल्या उल्लेखांनुसार ते साल होतं 1982चं. मुंबईत गिरणी कामगारांच्या संपाचं वारं वाहत होतं आणि त्याचवेळी मुकेश मिल्स हादरली अचानक लागलेल्या आगीमुळं. ही आग नेमकी कशामुळे लागली, यात किती जणांचा मृत्यू झाला याची ठोस माहिती कुठंच पुढे येत नाही. पण या आगीत मुकेश मिल्सचं प्रचंड नुकसान झालं, इतकं की ही जागा बंद करावी लागली. इथं उरले अर्धवट जळालेले जिने, पडक्या भिंती, काही फुटलेल्या तर काही काचा काळ्या पडलेल्या खिडक्या आणि शांतता. मुकेश मिल्सच्या जागेला आगीमुळे लागलेलं कुलूप उघडलं गेलं बॉलिवूडमुळं. सेट उभारायला जागा शोधा, तिथं सेट बांधा, अशी 50 लफडी करण्यापेक्षा एखादी ओसाड, रिकामी आणि रस्टी लुक देणारी जागा शोधणं बॉलिवूडवाल्यांच्या कधीही फायद्याचं होतं. या सगळ्या वर्णनात मुकेश मिल्स परफेक्ट बसत होती. साहजिकच इकडं भारी भारी पिक्चरचं शूटिंग व्हायला लागलं. अगदी बच्चनच्या हम पिक्चरमधलं जुम्मा चुम्मा गाणंही मुकेश मिल्समध्ये शूट झालं. संजय दत्तचा खलनायक इथं शूट झाला. करण अर्जुनमध्ये सलमान शाहरुख एकत्र आले आणि लॉर्ड बॉबीच्या गुप्तमधल्या सीन्सलाही मुकेश मिल्सची बॅकग्राऊंड उठून दिसली.
हिरोईनची झाली, आता भूतांची एंट्री. मुकेश मिल्सच्या भूताटकीबद्दलच्या सुरस कहाण्यांची सुरुवातच एका शूटिंग पासून होते, कारण इथल्या भूतांच्या स्टोऱ्यांनाही सेलिब्रिटींचा फील आहे. तर इथं शूटिंग सुरू असताना सगळ्या टीमला माणसांची कुजबूज ऐकू यायची, सावल्या येरझाऱ्या घालताना दिसायच्या, अंधारात अचानक उजेड दिसायचा, म्युझिक ऐकू यायचं. पण एकदा झाला किस्सा. एका मोठ्या हिरोईनच्या पिक्चरचं मुकेश मिल्समध्ये शूटिंग सुरू होतं. एका सीनवेळी या हिरोईनचा मंजूळ आवाज अचानक बदलला. तिच्या आवाजात भीती होती, पण तिला नाही, लोकांना वाटणारी. या हिरोईननं पुरुषी आवाजात सगळ्यांना सांगितलं, ही जागा सोडा, इथनं निघून जा. सगळं पब्लिक ऐन उकाड्यात थंडीनं जाम झालं. डायरेक्टरनं पॅकअप म्हणायच्या आत सगळा क्रू गायब आणि मुकेश मिल्समध्ये भूत असल्याची चर्चा फुल फॉर्ममध्ये. कारण या पिक्चरसाठी काम करणाऱ्यांमध्ये एकच विषय होता, त्या हिरोईनला भूतानं झपाटल्याचा. आता एका हिरोईनला झाला असेल त्रास, तिच्यासाठी शूटिंग घेणंच बंद करायचं होय. तुम्हाला वाटलं असेल तसंच बाकी डायरेक्टर लोकांनाही वाटलं. आणि मग इथनं बातमी आली अमिताभ बच्चन बद्दल. बच्चनला जुम्मा चुम्माचं शूटिंग करताना आजूबाजूला आत्मे असल्याचं वाटत होतं अशा चर्चा झाल्या. जिथं बच्चन भिलाय तिथं बाकीच्यांनी आपली अगरबत्ती ओवाळण्याचा विषय नव्हता. नाही म्हणायला बिपाशा बासूच्या एका पिक्चरचं शूटिंग इथं झालं, पण तिचा किस्सा बच्चनपेक्षा डेंजर निघाला. बिपाशा बासूच्या त्या पिक्चरचं नाव होतं फुटपाथ. बिपाशा हिरोईन, महेश भटचा पिक्चर, हिरो इम्रान हाशमी. कल्पना शक्तीला बांध घाला, आपली स्टोरी भूताची. मॅटर असं झालेला की बिपाशाला मुकेश मिल्समध्ये चालताना कोणीतरी आपल्याला थांबवतंय असं वाटायचं. ते डायलॉग म्हणायला जायची तेव्हा तिचा आवाज अचानक जायचा. तिला हा अनुभव आल्यावर इथं एक पूजा घालण्यात आली, पण पूजा करणाऱ्या व्यक्तीचा ऍक्सिडेंट झाल्याच्या बातम्या आल्या आणि फुटपाथ पिक्चरचं लोकेशन बदललं. मिल बंद झाल्यावर वॉचमन म्हणून काम करणाऱ्या एक दोन कार्यकर्त्यांनी काही दिवसात इथलं काम सोडलं असंही सांगण्यात येतं. त्यांचं म्हणणं होतं, रात्री इथून मोठ्या आवाजात गाण्याचा आवाज येतो, भिंतीवर लाइटिंग दिसते, सिगरेट बिडी सारखा वास येतो, पण आत जाऊन बघतो तेव्हा कोणीच नसतं. आता एक खरंच भूतांचं काम होतं की पळून जाण्यात बादशाह असणाऱ्या वाढीव पोरांचं, हे स्पष्ट झालं नाही. पण यामुळे इथलं शूटिंग मात्र बंद झालं अगदी कित्येक वर्ष. मग इथं अक्षय कुमारच्या खिलाडी 786 त्यातही क्लायमॅक्सच्या सीनचं शूटिंग पार पडलं. साहजिकच बाकीच्या पिक्चरवाल्यांचा कॉन्फिडन्स वाढला. गंज चढलेल्या खिडक्या, तुटलेली दार, तडे गेलेल्या भिंती आणि एका बाजूला समुद्र आणि वर छप्पर नसल्यानं मोकळा आकाश. ही मुकेश मिल्सची फ्रेम पुन्हा एकदा पिक्चरमध्ये दिसायला लागली. पण लय दिवस नाही, कारण इथं काही ना काही किस्से घडतच राहिले. इथं शूटिंग करून राड्यात अडकण्यापेक्षा दुसरी लोकेशन स्वस्त वाटू लागली.
2016 मध्ये एक बातमी आली होती, त्यानुसार मुकेश मिल्सची जागा मुंबईकरांसाठी पार्टी, कविता वाचन आणि अगदी लग्नासाठी उपलब्ध असल्याचं सांगण्यात आलं. एका प्रसिद्ध शेफनं इथं सी साईड 7 कोर्स डिनर आयोजित केला. 2020 मध्ये इथं लॅक्मे फॅशन वीक झाला, ज्याला मोठमोठे सेलिब्रिटी आले. पण मुकेश मिल्समध्ये पार्टी कल्चर रुजलं नाही, कारण या ठिकाणाबद्दलची भीती जास्त होती. इथल्या जेवणाच्या चवीपेक्षा सावलीच्या आवाजांची, बंद मिलमधून ऐकू येणाऱ्या गाण्यांची, दिसणाऱ्या मॉडेल्सपेक्षा न दिसणाऱ्या भूतांची आणि अमावस्येच्या अंधारात दिसणाऱ्या झप्पूक झुप्पूक लाइटिंगची. gaurav tiwari नावाच्या पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटरनं इथं खरंच भूतं आहेत का हे तगडी टीम, कॅमेरे सोबत घेऊन चेक केलेलं. त्याच्या कॅमेऱ्यात एकही भूत दिसलं नाही किंवा भूताटकी हालचालही दिसली नाही. लगेच निवांत होऊ नका, कारण तो गडी असंही म्हणला होता की इथं एक वेगळीच शक्ती आजूबाजूला जाणवते. आम्ही लोकांना कसली भीती वाटते हे शोधायला गेलो होतो, पण इथं आम्हालाच भीती वाटत होती. पण थोडक्यात काय तर इथं भूता असल्याचं कधीच सिद्ध झालं नाही. पण चर्चा थांबल्या नाहीत, कारण लोकांना अनुभव आले, आवाज आले आणि जे दिसलं नाही ते जाणवलंही. सध्या तिकडे शूटिंग होतं का नाही? होत असतं तर तिथल्या रीला बघून बघून कंटाळा आला असता. 2019 मध्ये मुकेश मिल्स बद्दल एक बातमी आली होती की मुकेश मिल्सच्या कंपाऊंडमध्ये शूटिंगसाठी मुंबई महानगरपालिकेकडून बंदी. याचं कारण सांगण्यात आलेलं की इथलं बरंचसं बांधकाम कमकुवत झाले, ते अशा परिस्थितीमध्ये आहे की कधीही पडू शकतं, त्यामुळं इथं शूटिंग करण्यात येऊ नये. त्यानंतर या जागेचा वाद कोर्टात गेला. मालकी एका खाजगी कंपनीनं घेतली अशाही बातम्या आल्या, पण त्यांनी इथं कसलं बांधकाम केलं नाही. इथं टॉवर उभा राहिला नाही, इथं बार तयार झाला नाही, इथं हॉटेल झालं नाही. लोक याचं कारण सांगायला लागली भुताटकी, सावल्यांचे आवाज, न दिसणारी पण जाणवणारी हालचाल, बिपाशाला दिसलेलं भूत आणि बरंच काय काय. पण इथलं बांधकाम भूतांच्या गप्पांमुळे नाही तर शेजारी असलेल्या नौदलाच्या तळामुळे थांबलंय. बाकी तुम्हाला मुकेश मिल्सची स्टोरी ऐकून भीती वाटली असेल किंवा नसेल, पण इथनं पुढं जुम्मा चुम्मा ऐकताना तुमची नजर किमी काटकरकडे जाणार नाही. तुम्ही बघाल बच्चनच्या मागं दिसणारी गर्दी, तुटलेल्या खिडक्या, रंग उडालेल्या भिंती आणि त्या भिंतींवरच्या सावल्या. कारण लोक म्हणतात मुकेश मिल्समधल्या सावल्यांना आवाज असतो.